नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा मी आपल्या समोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की महाराष्ट्रातल्या 48 लोकसभेच्या जागेवरती निवडणुका होत आहेत आणि महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा सामना आपल्याला प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळतोय. विशेष म्हणजे या निवडणुकीकडे लक्ष लागलं ते विशेष कारणामुळं, कारण शिवसेनेची या ठिकाणी फूट झालेली आहे आणि एकनाथराव शिंदे यांच्यासोबत जवळपास 13 खासदार आणि 40 आमदार भारतीय जनता पार्टीसोबत जाऊन सत्तेमध्ये सहभागी झालेले आहेत. Udhav Thackeray यांच्यासोबत 5 खासदार आणि काही उर्वरित आमदार त्यांच्यासोबत आहेत. अशा वेळी खरी shivsena आणि अधिकृत shivsena कोणती याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागले आहे. त्याचवेळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राज्यामध्ये प्रचाराला आल्यानंतर Udhav Thackeray यांची shivsena नकली आहे असं म्हणून त्यांना हिनवण्याचं काम केलं आणि यामधूनच Udhav Thackeray यांच्या शिवसेनेनं राज्यामध्ये नवी उसळी मारलेली पुन्हा आपल्याला या ठिकाणी दिसतंय. मित्रांनो, Udhav Thackeray आणि एकनाथराव शिंदे या दोन्ही गटांमध्ये राज्यातल्या जवळपास 9 जागेवरती ही सरळ लढत होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर 2 ठिकाणी शिवसेनेचेच जे काही नेते होते हे इतर पक्षात जाऊन शिवसेनेच्याच उमेदवाराच्या विरोधात लढताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. Udhav Thackeray आणि एकनाथराव शिंदे यांच्या 9 ठिकाणी ज्या एकमेकांच्या विरोधात लढती होत आहेत ते 9 ठिकाण कोणते ते आपण या ठिकाणी पाहू. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची लढत होती ती म्हणजे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी Udhav Thackeray यांच्या शिवसेनेकडून चंद्रकांत खैरे जे की माजी खासदार आहेत यांना या ठिकाणी उमेदवार देण्यात आलेले आहे. त्यासोबत एकनाथराव शिंदे यांच्याही गटाला म्हणजे यांच्या शिवसेनेला हा मतदारसंघ सुटलेला आहे आणि त्या ठिकाणी राज्याचे विद्यमान मंत्री संदीपान भुमरे यांना त्या ठिकाणी उमेदवार दिली आहे. मित्रांनो, या संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी MIMचे इम्तियाज जलील हे विद्यमान खासदार आहेत, ते सुद्धा या निवडणुकीला उभे आहेत. त्यामुळे या लढतीकडे अत्यंत राज्याचं लक्ष लागलेलं आहे. त्याचं कारण चंद्रकांत खैरे विरुद्ध संदीपान भुमरे हे शिवसेनेचे 2 प्रतिस्पर्धी एकमेकांच्या विरुद्ध निवडणूक लढतायत. दुसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे मावळ. मावळ मतदारसंघामध्ये Udhav Thackeray यांच्या शिवसेनेकडून संजोग वाघेरे हे त्या ठिकाणी निवडणूक लढतायत. त्यांच्या प्रतिस्पर्धी म्हणून एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेचे विद्यमान खासदार श्रीरंग बारणे हे त्या ठिकाणी उमेदवार आहेत. मित्रांनो, हिंगोली हा मतदारसंघ जो की सगळ्यांचं लक्ष आपल्याकडे वेधून घेतोय, या हिंगोलीमध्ये नागेश पाटील आष्टीकर हे Udhav Thackeray यांच्या शिवसेनेकडून उमेदवार आहेत, तर त्यांच्या विरोधात बाबूराव कदम म्हणजेच कोहळीकर हे एकनाथराव शिंदे यांच्या गटाकडून उमेदवार आहेत. मला आपल्याला आवर्जून सांगावं लागेल की हिंगोली या मतदारसंघामध्ये एकनाथराव शिंदे यांच्याकडून हेमंत पाटील हे जे खासदार आहेत यांना उमेदवारी त्या ठिकाणी देण्यात आली होती, परंतु भारतीय जनता पार्टीचा त्या ठिकाणी विरोध झाला, स्थानिक वेगवेगळ्या मित्र पक्षांचाही त्यांना विरोध झाला आणि म्हणून हेमंत पाटील यांची उमेदवारी या ठिकाणी माघार घेण्यात आली आहे आणि त्यांच्याऐवजी बाबूराव कदम म्हणजेच कोहळीकर यांना त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे.
चौथा मतदारसंघ आहे शिर्डी. या शिर्डीमध्ये Udhav Thackeray यांच्या शिवसेनेकडून मातब्बर असलेले शिवसेनेचे नेते आणि एकनिष्ठ असलेले भाऊसाहेब वाघचौरे यांना त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यांचे प्रतिस्पर्धी म्हणून एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेकडून विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. हाही सामना आपल्याला अटीतटीचा या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. पाचवा मतदारसंघ आहे बुलढाणा. यामध्ये Udhav Thackeray यांच्या शिवसेनेकडून नरेंद्र खेडेकर यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. जे जनसामान्यामध्ये मिसळणारं आणि लोकप्रिय नेतृत्व असलेले हे नरेंद्र खेडेकर यांचा जो सामना होणार आहे तो एकनाथराव शिंदे गटाचे जे विद्यमान खासदार आहेत प्रतापराव जाधव यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली, त्यांच्याशी त्यांचा सामना होणार आहे. मित्रांनो, सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे हातकणंगले. या ठिकाणी विद्यमान खासदार हे धैर्यशील माने हे त्या ठिकाणी लढत देत आहेत आणि त्यांचे प्रतिस्पर्धी म्हणून Udhav Thackeray यांच्या शिवसेनेकडून सत्यजित पाटील यांना उमेदवारी त्या ठिकाणी दिलेली आहे. मित्रांनो, शेतकरी पक्षाचे राजू शेट्टी याच ठिकाणी खासदार होते आणि ते सुद्धा या निवडणुकीमध्ये आहेत. त्यामुळे तिरंगी लढत जरी या ठिकाणी होत असली तरी खरी लढत ही shivsena विरुद्ध shivsena अशीच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे, असं चित्र त्या ठिकाणी हातकणंगलेमध्ये आपल्याला दिसतंय. सातवा मतदारसंघ येतो तो म्हणजे दक्षिण मुंबई. ही अत्यंत अटीतटीची लढाई राहणार आहे, कारण Udhav Thackeray यांच्या शिवसेनेकडून अनिल देसाई जे शिवसेनेचे नेते आहेत, खासदार आहेत, यांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली आहे. याच ठिकाणी मातोश्री हे भवन सुद्धा आहे, shivsena भवन सुद्धा shivsena भवन याच मतदारसंघामध्ये आहे आणि या ठिकाणी एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेकडून विद्यमान खासदार राहुल शेवाळे यांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे. हे दोघंही शिवसैनिक, कट्टर शिवसैनिक एकमेकांचे आहेत आणि ह्या दोघांमध्ये या ठिकाणी लढत होती. आठवा मतदारसंघ आहे यवतमाळ वाशिम. मित्रांनो, या ठिकाणी शिवसेनेच्या भावना गवळी या त्या ठिकाणी उमेदवार होत्या, परंतु shivsena विभागल्यानंतर Udhav Thackeray यांच्या शिवसेनेकडून संजय देशमुख यांना त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि एकनाथराव शिंदे यांच्याकडून भावना गवळी यांना उमेदवारी मिळेल असं चित्र होतं, परंतु भावना गवळी यांना ऐनवेळी माघार घ्यावी लागलेली आहे आणि त्यांच्या जागेवरती हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली आहे. हेमंत पाटील यांना हिंगोलीमध्ये उमेदवारी देण्यात आली होती, परंतु विरोध झाल्यानंतर त्यांनी माघार घेतली आणि म्हणून त्यांच्या पत्नी राजश्री पाटील यांचं माहेर यवतमाळ वाशिम आहे, त्यामुळे त्या ठिकाणी त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, जो नववा मतदारसंघ आहे तो म्हणजे कल्याण, ज्या ठिकाणी एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेकडून त्यांचे पुत्र विद्यमान खासदार हे श्रीकांत शिंदे हे त्या ठिकाणी निवडणूक लढतायत आणि त्यांचे प्रतिस्पर्धी म्हणून Udhav Thackeray यांच्या शिवसेनेकडून वैशाली दरेकर या नव्या उमेदीच्या महिला नेतृत्वाकडे Udhav Thackeray यांनी उमेदवारी दिलेली आहे आणि म्हणून कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात वैशाली दरेकर हा सामना अटीतटीचा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. या 9 ठिकाणी आपल्याला shivsena विरुद्ध shivsena अशी लढत या ठिकाणी पाहायला मिळते. हे 9 जे मतदारसंघ आहेत हे पुन्हा मी आपल्याला या ठिकाणी सांगतोय. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर आहे, मावळ आहे, हिंगोली, शिर्डी, बुलढाणा, हातकणंगले, दक्षिण मुंबई, यवतमाळ, वाशिम आणि कल्याण या ठिकाणी थेट shivsena विरुद्ध shivsena अशी लढत होतीये. म्हणजेच या ठिकाणी शिवसेनाच शिवसेनेच्या उमेदवाराला पराभूत करणार आहे. आता कोणती shivsena कोणत्या शिवसेनेच्या उमेदवाराला पराभूत करते हे सगळं भवितव्य जे काय आहे हे कट्टर शिवसैनिकांवर अवलंबून आहे, जे की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना खऱ्या अर्थानं मानणारा शिवसैनिक कोणत्या बाजूला झुकतो हे पाहण्यासारखं असेल. परंतु दोन मतदारसंघ या ठिकाणी मला आवर्जून आपल्याला सांगावं लागतील, ते म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग हा एक मतदारसंघ आहे. यामध्ये Udhav Thackeray यांच्या शिवसेनेकडून विद्यमान खासदार विनायक राऊत यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. परंतु त्यांचे प्रतिस्पर्धी म्हणून एकेकाळचे शिवसैनिक आणि शिवसेनेचे मुख्यमंत्री राहिलेले नारायणराव राणे, जे की भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून गेलेले आहेत आणि आज नरेंद्र मोदी यांच्या सरकारमध्ये ते केंद्रीय मंत्री आहेत, त्या नारायण राणे यांना भारतीय जनता पार्टीनं उमेदवारी देण्यात त्या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की नारायण राणे हे पूर्वाश्रमीचे शिवसैनिक आहेत आणि विनायक राऊत हे आजही Udhav Thackeray यांच्यासोबत कट्टर शिवसैनिक म्हणून उभा आहेत. या दोघांमध्ये जी लढत होणार आहे ही लढत सुद्धा बघण्यासारखी असणार आहे. आणि 11वा मतदारसंघ येतो तो म्हणजे शिरूर. या शिरूर मतदारसंघामध्ये खरोखर म्हणजे एक वेगळीच लढाई आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. विशेष म्हणजे या मतदारसंघामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील हे शिवसेनेचे उमेदवार होते. हे अनेक वेळा त्या ठिकाणी खासदार म्हणून राहिले होते, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचे अमोल कोल्हे यांच्यासोबत त्यांची लढत गेल्या पंचवार्षिकला झाली होती आणि त्या ठिकाणी त्यांचा पराभव झाला. आता शिवसेनेची उभी फूट झालेली आहे आणि शिवाजीराव आढळराव पाटील हे एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेसोबत गेलेले आहेत. परंतु शिरूर मतदारसंघ हा शिवसेनेला न सुटता तो राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला सुटलेला आहे आणि त्यामुळं शिवाजीराव आढळराव पाटील यांनी एकनाथराव शिंदे यांना सोडचिठ्ठी देऊन ते अजित पवार यांच्या राष्ट्रवादी गटामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्या ठिकाणी ते राष्ट्रवादीकडून उमेदवार आहेत. परंतु अमोल कोल्हे हे या ठिकाणी शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीकडून उमेदवार आहेत, त्यांना Udhav Thackeray यांच्या शिवसेनेनं पाठिंबा दिलेला आहे. आता शिवाजीराव आढळराव पाटील हे शिवसेनेचेच नेते होते आणि त्यासोबत अमोल कोल्हे हे सुद्धा शिवसैनिकच होते. आता हे दोन्ही शिवसैनिक राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटामध्ये गेलेले आहेत. एक अजित पवार गटामध्ये आहे, एक शरद पवार यांच्या गटामध्ये आहे आणि या दोघांची या ठिकाणी लढत होतीये. या लढतीकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की राज्यातल्या 48 जागामध्ये जरी महाविकास आघाडी महायुतीची लढत होत असली तरी अनेक ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि Udhav Thackeray यांची shivsena यांची लढत होताना आपल्याला दिसत नाहीये. फक्त दोन मतदारसंघामध्ये भाजप आणि shivsena Udhav Thackeray एकमेकांच्या विरोधात लढते, यापूर्वी सुद्धा आपण ही माहिती पाहिलेली आहे. परंतु या 9 मतदारसंघामध्ये shivsena विरुद्ध shivsena ही लढत होणार आहे आणि यामध्ये कट्टर शिवसैनिक, बाळासाहेबांना मानणारे शिवसैनिक नेमका कल कोणत्या बाजूने देतात हे सुद्धा पाहण्यासारखी परिस्थिती असेल. मित्रांनो, ही माहिती मला महत्वाची वाटली, मी आपल्यासोबत शेअर केली. तुम्हाला काय वाटतं, कोणती shivsena बाजी मारेल आणि कोणत्या शिवसेनेला शिवसैनिक अद्दल घडवतील? तुम्हाला काय वाटतं? तात्काळ प्रतिक्रिया द्या. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्वाची आहे, कारण ती संपूर्ण महाराष्ट्रातून असते आणि अत्यंत ती अभ्यासपूर्ण असते, म्हणून ती आमच्यासाठी महत्वाची आहे. पुन्हा एकदा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.